माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर उपक्रमातून आज आपण देवाजवळच्या दिव्याचे रहस्य अभिवाचनातून जाणून घेऊया. देवाजवळ दिवा का लावावा, कधी लावावा याचं वैज्ञानिक शास्त्रीय कारण बघूया. दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. किती प्रहर असतात? 8. त्यात दिवसाला 4, रात्रीचे 4 प्रहर. यात दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यतः 2 असतात, सायंकाळी आणि कातर वेळ. पण या दोघांमध्ये फरक काय असतो बरं? दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो 4 ते 7 वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ प्रदोष चालू होण्याची मधली हीच वेळ कातर वेळ असते, जी संध्याकाळी 6:45 ते 7:30 होय. हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितले. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे, 7च्या आत घरात या बरं का. काय म्हणत होते? 7च्या आत घरात या बरं का. सकाळी सूर्योदयापूर्वी, संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटाच्या 2 घटिकाच्या काळाला संधिकाळ म्हणतात. काय म्हणतात? संधिकाळ. संधिकाळ हा वाईट शक्तीच्या आगमनाचा काळ होय. दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घेऊया आपण. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आव्हान करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश, ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात, स्वास्थ्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाची कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण, कारण बऱ्याचदा वाईट शक्तीचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळेस मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या, खून होतात किंवा बलात्काराचे कृत्य घडून येतात. या काळाला कातर वेळ म्हणतात. कातर वेळ म्हणजे काय हो? तर त्रासदायक विनाशयाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तीचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडळातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडळात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय, भीती निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभम करोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती, घराभोवती संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तीपासून रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने 12 तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात. मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात, दिवा लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता या राखणदारासोबत फेरफटका मारतात. ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करतात. घरातील व्यक्तींना घराला वाईट स्पंदनापासून संरक्षण करतात. तसेच कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते. ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते. अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातर वेळेस बाहेर पडतो. कातर वेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोन्ही एकमेकांच्या सखी बहिणाई आहेत. त्या कातरवेळी एकमेकाशी गप्पा मारतात. म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे. कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे. उंबरठ्यावर हळदी कुंकू व्हावे. देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली सगळेच कामात व्यस्त आहे तो, तुम्ही आम्ही सगळे व्यस्त. संध्याकाळनंतर सगळे घरी येता, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच करावा. कारण जसं आई वडील मुलांची वाट पाहता की मुलं कधी घरी येतील, तीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही ती घेत असते. पण आता दिवस बदलले तो. संध्याकाळ झाली की वेध लागतात ते बार, क्लब बाहेर जाण्याचे. दिवा लावणं तर दूर राहिलं, बिल येत म्हणून घरातील लाईटसुद्धा बंद करून जाता. लोक याचे परिणाम ते वेगळे सांगायला नको. आपण पाहत आहोत, आपण पाहत आहोत. म्हणून एकच सांगणं, एकच सांगणं, दिवा लावावा, देवाला नमस्कार करावा. कुलस्वामिनीला नमस्कार करून एकच सांगावं, कुलस्वामिनी माता तू तुम्हा आम्हा सगळ्यांना सुखी ठेव, सुखी ठेव.